न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ शहरातून रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी सहभागी झाले होते. या रॅलीचे रूपांतर सांगता सभेत करण्यात आले. या सांगता सभेत अनेक मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी अपक्ष उमेदवार सागर बेग यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
सुबह शाम वो सूरज भी भगवा ओढ़कर आता है, भगवा ओढ़कर आता है. नमस्कार सर्वांना. आज इथे जमलेल्या सर्व हिंदू बंधू भगिनींना माझा जय श्रीराम. मला असं वाटतं मी माझी ओळख नाव सांगून करून देण्याऐवजी मी हिंदू आहे ही सांगून करून द्यावी. तर आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले shrirampur मतदारसंघात विधान विधानसभा मतदारसंघात सागर भैया बेग हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचं चिन्ह भालाफेक आहे. सागर भैया म्हणजे एकदम वेगळंच नेतृत्व आहे, कारण आपण जर बघितलं ना बाकीच्या उमेदवारांना, म्हणजे मला माझा विरोध नाही कोणाला, पण बाकीच्या उमेदवारांनी निदान दोनशे पाचशे देऊन तरी प्रचार करायला माणसं लावली असतील, पण आपले म्हणजे सागर भैया बेग यांचा प्रचारच इतका वेगळा झालाय, कारण सगळे हिंदू एकत्र आले आणि बिना दोनशे पाचशे देऊन प्रचार केलाय.
सागर भैया हे आपल्या shrirampur ची बुलंद तोफ आहे, कारण ते आपल्या महिलांवर मुलींवर येणारे संकटा संकटासाठी ते पहिला वार त्यांच्या छातीवर घेणारे. आणि मी सर्व हिंदूंना, बंधू भगिनींना विनंती करते की तुम्ही सागर भैया बेग यांना प्रचंड मतांनी विजयी करा, आपल्या हिंदू धर्माची जीत करून द्या. आजकाल जर आपण बघितलं तर महिला मुली असुरक्षित आहे. आहे का सुरक्षित आहे? असं कुठलं तरी गाव आहे का की जिथं मुली सुरक्षित आहे म्हणून? तर आता आपण आता दोन तीन महिन्यापूर्वी बघितलं की बदलापूर इथे एक घटना घडली होती. चार का पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला होता, बरोबर आहे का? तर तिथल्या महिला रेल्वे स्टेशनवर उतरल्या होत्या आणि त्यांचं म्हणणं असं होतं सरकारला की आम्हाला दीड हजार नको आहे, तर आम्हाला सुरक्षा हवी. इथं पण काही महिला जमलेल्या आहे. मी तुम्हाला एवढंच विचारेल की तुम्हाला दीड हजार हवे की सुरक्षा हवी? बरोबर आहे, सगळ्यांना सुरक्षाच हवी आहे. दीड हजाराचं काय करणार आहे? त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना, महिलांनाही माझी हीच इच्छा आहे, मी तुम्हाला एवढंच सांगेन महिलांनाही आणि पुरुषांनाही की तुम्ही सागर भैया बेग यांनाच मतदान करा, कारण ते आता सांगितलं जसं की ते आपल्या shrirampur ची बुलंद तोफ आहे आणि तेच पुढे जाऊन आपल्या महिलांचं, मुलींचं, धर्माचं रक्षण करणार आहे. सुज्ञ मतदारांनो, ही तुमच्याकडे सुवर्ण संधी आहे की तुम्ही जे आपल्या धर्माच्या विरोधात गेले, जे आपल्या हिंदू धर्मरक्षकांच्या विरोधात गेले, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, जागा दाखवण्याची हीच तुमच्याकडे संधी आणि तुम्ही त्या संधीचा फायदा घ्याल अशी मी अशी माझ्या मनातून इच्छा येते. आता तुम्ही घ्याल का या संधीचा फायदा? आवाज येत नाहीये, बरोबर. आणि आता इथं बरेचसे आपले शेतकरी बांधव पण जमा झालेले असतील, बरोबर का? तर त्यांचे पण खूप हाल चालू आहे, बिचारे खूप हैराण झालेले आहे, कारण शेतीमालाला भाव नाहीये. तर मी तुम्हाला असं सांगते की माझा भाऊंवर पूर्ण विश्वास आहे आणि भाऊ ज्या ते आपले ज्यावेळेस विधानसभेत बसणार आहेत त्यासाठी तुम्हाला आधी त्यांना निवडून द्यावं लागेल आणि ते येणार आहे याची मला खात्री आहे. ज्यावेळेस ते विधानसभेत बसणार आहे त्यावेळेस ते आपल्या शेतकरी बांधवांचा पण मुद्दा तिथं मांडणार आहे की त्यांच्याही मालाला भाव हवा. आणि मुळात म्हणजे भाऊ ते काम करणार आहे, असे खोटे आश्वासनं द्यायचं कामच चालू नाही इथं. जर तुम्ही आज भाल्याला मतदान दिलं तर उद्याची पहाट तुमची आहे, नाही तर काही खरं नाहीये. जर जर आज तुम्ही भाल्याला मतदान दिलं तरच उद्याची पहाट तुमची, नाही तर उद्याचं कुणीच काही सांगू शकत नाही. मला सांगा, आतापर्यंत तुमच्या दारात बरेचसे उमेदवार किंवा प्रचारासाठी लोक आले असतील, कुणी म्हणलं का जय श्रीराम आल्या आल्या? कस काय म्हणणार? त्यांना ते वीस टक्के मतदानाची काळजी पडलेली ना, ऐंशी टक्के हिंदूंच्या पुढं कोण मागं लागतंय. पण मी इथं ऐंशी टक्के हिंदूंच्या मतासाठी आलेले, वीस टक्के मतासाठी नाही.
वीस तारखेचं मतदान देण्याचं काम तुमचं आमचं आहे आणि पुढील पाच वर्षांचं काम हे भाऊंचं आहे. त्यामुळे मी सकल हिंदू बांधवांना एवढीच विनंती करेल की तुम्ही भालाफेक या चिन्हासमोरील बटन दाबून सागर भैया बेग यांना प्रचंड मतांनी विजयी करा. जर आणि शेवटी जाता जाता फक्त एवढंच सांगेल, जर आपल्याला आपल्या अंगणातील तुळस, मंदिरावरील कळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय वाचवायची असेल तर भालाफेकलाच मतदान द्या.
आजच्या या विजयी सभेचे सांगता सभा म्हणणार नाही, विजयी सभाच आहे. या सभेचे अध्यक्ष प्रभू श्रीराम या ठिकाणी आपल्या shrirampur चं तालुक्याचं नाव संपूर्ण Maharahashtra त नव्हे तर देशात गाजविणारे व्यासजी महाराज, आपले लोकप्रिय हिंदुत्ववादी उमेदवार सागर भैया बेग आणि आपण सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आम्ही साधारण चाळीस वर्षापूर्वी हिंदुत्वाची सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ह्याच चौकात हिंदुत्वाची सुरुवात आम्ही केली. आदरणीय पारखे साहेबांनी शिवसेना या shrirampur मध्ये आणली, सदा कराड साहेबांनी या shrirampur तालुक्यामध्ये शिवसेना आणली आणि आम्ही शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आपले belapur चे शिवसैनिक आणि व्यापारी दिलीप शेठ बियाणी यांनी प्रथम निवडणूक लढवली. त्यावेळेस आमचा पक्षही नव्हता, आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं आपण राजकारणात काम करणार आहे. फक्त हिंदुत्वाचं काम आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही हिंदुत्वाचं कामाची सुरुवात केली. त्यावेळेस आमचा पक्ष नव्हता, आमचा फक्त एक संघटना होती, त्यामुळे चिन्हाचा प्रश्न नव्हता. दिलीप शेठ बियाणी यांचं चिन्ह होतं गरुड. त्यानंतर आम्हाला नव्वद साली चिन्ह मिळालं जे आता दुसरे लोक वापरतायत. त्यानंतर एकही शिवसेनेचा एकही हिंदुत्ववादी माणूस आम्हाला उमेदवार म्हणून भेटला नाही, हे आमचं दुर्दैव. चाळीस वर्ष काँग्रेसवाल्यांनीच आलटून पालटून आमच्याकडे येऊन या धनुष्याची, या हिंदुत्वाची चेष्टा केली. आम्हाला आमची घुसमट होत होती, परंतु पक्षाच्या आदेशापुढं, आदरणीय साहेबांच्या आदेशापुढं आम्ही कधी कधीही आम्ही त्यांचा शब्द मोडला नाही. परंतु आता खूप झालं, कोण कुठं जातोय, कोण काय करतंय, या shrirampur तालुक्यामध्ये काय हैदोस लोकांनी घातलेला आहे याकडे कोणाचं लक्ष नाही. फक्त सत्तेसाठी हापापलेली मंडळी इकडून तिकडे बेडकासारख्या उड्या मारतात.
आणि प्रत्येक वेळेस आपल्या जनतेला, हिंदूंना मूर्खात काढायचं काम करतात. आतामध्ये रामगिरी महाराजांनी एक कीर्तन करताना एका धर्माविषयी, एका धर्माच्या एका व्यक्तीविषयी काही उल्लेख केला जो लिखित स्वरूपात आहे. ह्या विधर्म्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धिंगाणा घातला. महाराजांवर सत्तर ऐंशी केसेस दाखल केल्या. महाराजांच्या प्रतिमेवर चपलांचा भडीमार केला. सागर भैया बेग यांचा पक्ष आहे हिंदू धर्म. हिंदू धर्म आमचा पक्ष आहे, आमचं चिन्ह आहे भाला. या हिंदू धर्माचं काम करणाऱ्या सागर भैयांचं काम करण्याचा आम्ही निर्णय घेतला. या चौकातून हिंदुत्वाची सुरुवात करत असताना अनेक आमच्या लोकांचे, आमच्या सहकाऱ्यांचे, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांचे जीव गेले, अनेक वेळेस आमच्या केसेस झाले, अनेक अनेक वेळेस आम्ही जेलमध्ये गेलो, पोलिसांच्या लाट्या खाल काट्या खाल्ल्या. ही कथा सांगण्यासाठी या ठिकाणी उभा नाहीये, परंतु आम्हाला आमचं जे स्वप्न होतं हिंदुत्वाचं, ते स्वप्न साकार करणारा उमेदवार आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना या ठिकाणी भगव्या भगव्याचं जे वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आम्ही गावगाव फिरतो, प्रत्येक छोट्या छोट्या गावांमध्ये दोन दोन तीन तीन हजार लोकांच्या सभा आमच्या झाल्या. माता भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या. त्यांना विश्वास पटलेला आहे की सागर भैयाशिवाय या shrirampur तालुक्याला कोणी वाली नाही, सागर भैयाशिवाय पुढच्या काळामध्ये कोणाचं काही खरं नाहीये.
सभेचा टाइम आपला सकाळी दहा, रॅलीचा टाइम दहाचा होता, सभेचा एक वाजताचा होता. काही कारणास्तव आपल्याला उशीर झाला, रॅली मोठी झाली, विचार नव्हता केला एवढी मोठी रॅली होईल, कारण नियोजन रात्री केलं, पाकिट कुणापर्यंत पोहोचलेच नाही. आपण सर्व मोठ्या संख्येने उन्हात बसलात आणि हे दाखवून दिलं की ही दोनशे वाली नाही, ही भगव्या खालचे लोक आहे सगळे. आपण एकही माणूस असा नाहीये ज्याला मी रात्री फोन केला का सकाळी मोठे काहीतरी गाड्या घेऊन या. एक माणूस असा आहे, एक माणसाने हात वरून करून सांगायचं का मी त्याला फोन केला का तू सकाळी एवढे एवढे लोक घेऊन ये, कुणालाच फोन केला नाही. तिन्ही उमेदवार वीस टक्केच्या मतासाठी भांडताय आणि आपण ऐंशी टक्के हिंदूंसाठी. आणि आपण का जिंकणार आहे? या तिन्ही उमेदवाराला वीस टक्के मुसलमानांचं मत पाहिजे आणि मला ऐंशी टक्के हिंदूंचं.
आपल्याला पूर्णपणे शंभर टक्के मतदान हिंदूंचं पाहिजे आणि त्या मतासाठी आपण सर्वांकडे जातो. जिथं जातो तिथं मी रस्तेकरण, गटरकरण, कांदे, टमाटे, बटाटे, पेट्रोल त्याच्यासाठी बोलत नाही, कारण आज गरज आहे आमच्या सुरक्षेची, आज गरज आहे आमच्या साधू संतांची सुरक्षेची, आज गरज आहे आमच्या मुलींवर होणाऱ्या बलात्कार थांबवण्याची. त्यासाठी आपण याच्यात आलोय. आणि हे रस्त्याचे काम, गटरीचे काम हे थांबणार आहे का? त्याच्यासाठी सरकार निधी देतो. मला काही खिशातून घालायचे का? सगळं सरकार देतं तरी हे तिघांना कोणी दिलं. बत्तीस गावामध्ये गेलो राहुरी तालुक्यामधले, काही काही लोक भेटले, आमच्या रस्त्याचं तीनदा उद्घाटन झालं म्हणे, तरी रस्ता झाला नाही. पैसे कुठे गेले? खाऊन घेतले. असे किती आपले रस्ते आणि असे किती गटरी आणि किती असे काही काही विकासाच्या गोष्टी असतील, शेतकऱ्यांचे असतील, सर्व मुद्द्यांवर आपल्याला काम करायचे. प्रत्येक घटनेला छोटी असेल मोठी असेल, आपण अधिवेशन मध्ये लावली हे सर्वांना माहिती आहे. प्रत्येक वेळेस आपण कुठल्याही पक्षात नसताना आपले प्रत्येक घटना अधिवेशन मध्ये लागतात. माझी थोडीफार कुठेतरी ओळख असेल ना, म्हणून लागताय ना. आणि जर आमदार झालो तर निधी भेटेल ना मला, आणि निधी भेटल्यानंतर काम पण शंभर टक्के होईल. कुणी दलाल मध्ये येऊन कॉन्ट्रॅक्टरला त्रास देणार नाही, कारण कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरला मीच पैसे मागणार नाही का मला टक्केवारी दे. प्रत्येकांनी चोऱ्या या तिन्ही हे लोक आलेले, दोन पार्सल व्हायचे, एक नेवाशाचा एक श्रीगोंद्याचा. श्रीगोंद्याचा पार्सल आहे, माग विधानसभेत उभा होता, पाच हजार मतं पडले, डिपॉझिट जप्त. पाच हजार लोक तर माझ्या सभेतच राहतात, तरी ताकद लावली नाही अजून. लोक गवळ्या करण्यासाठी ताकद लावली नाही. पुऱ्या shrirampur मध्ये दाखवायचं का एक फ्लेक्स मी कुठेतरी लावला का माझी आठ दिवसापूर्वी, आठ दिवसानंतर माझी सभा, एक फ्लेक्स आहे का? फ्लेक्सची कोणाला गरज आहे माहिती आहे का? ज्याला कोणी ओळखत नाही. मला सर्वच ओळखतात. आपण एक पोस्ट तयार करतो, स्टेटस ठेवतो आणि तेच व्हायरल झालं का लोक जमतात आणि मतदानाला तसेच येतील. तरी मी एकही पोरांना सांगितलं नाही की येताना तुमचा परिवार घेऊन या, जागा पुरली असती का परिवाराला असतं, म्हणून म्हणलं तुम्हीच या. उभा झाला तर लोक म्हणले अरे हा पाच सहा हजार मतं खाईल, हा पाच सहा हजार मतं खाईल आणि ज्याचे खाईल तो हिंदुत्वाचेच खाईल, असं ऑप्शन म्हणून उभं केलं. आता पाहिलं जिथं मी सभा घेतली तिथं सभा घ्यायला गेले, माणसंच बसायला नाही, खुर्ची आहे, पैसे घेऊन लोक यायला. आता एकाने किस्सा सांगितला, आमच्या गल्लीमध्ये आलते म्हणे पाचशे पाचशे घ्या आणि चला सभेला, आणि जेवढे पाचशे पाचशे घेऊन गेले सगळा माझाच मतदार आहे.
कारण माझा मागासवर्गीय समाज असेल, आदिवासी समाज असेल, माझा सर्व गरीब समाज असेल, बैठकी घेऊन सांगितलं जिथं जायचं पैसे द्यायला आले तर घेऊन टाकायचं, दोन्ही पार्सल परत भेटणार नाही. कारण यांच्या खांद्यावर असा पोटला बांधायचा आपल्याला परत shrirampur मध्ये दिसायला नाही पाहिजे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.